मिरजेच्या स्टेशन रोडवरील अतिक्रमणावर महापालिकेची कारवाई. अतिक्रमण विभाग प्रमुख निखिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली कारवाईला वेग. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं गुरुवारी स्टेशन रोड परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण विरोधात कारवाई केली. या कारवाईत रस्त्यावर अनधिकृतपणे उभारण्यात आलेले स्टॉल, फेरीवाल्यांचे थाटलेले दुकानांचं साहित्य तसेच अडथळा ठरणारे साहित्य हटवण्यात आले. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख निखिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली. त्यांच्या पथकानं स्टेशन रोड परिसरात धडक दिली आणि कोणतीही पूर्वसूचना न देता थेट अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. यामुळे अनधिकृत व्यापाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. स्टेशन रोड हे मिरज शहरातील एक प्रमुख व्यापारी व रहदारीचं ठिकाण असल्यानं इथं अतिक्रमणामुळे पादचाऱ्यांना व वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. अनेक स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या. अखेर महापालिकेनं याची दखल घेऊन कारवाई केली. अशा प्रकारच्या अतिक्रमण विरोधी मोहिमा सातत्यानं राबवण्यात येणार असल्याची माहितीही निखिल जाधव यांनी दिली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की सार्वजनिक ठिकाणी अडवणाऱ्या कोणत्याही अनधिकृत अडथळ्यांना आता माफ करण्यात येणार नाही.
नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहरातील रस्त्यावर आलेली विविध प्रकारची खोके, गाडे यांच्या अतिक्रमणामुळे नागरिकांना आणि वाहतुकीला होणारा अडथळा टाळण्यासाठी मान्य आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज कुपवाड अ, महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज विविध खोकेधारकांना नुकसान न होऊ देता त्यांची रस्त्यावर आलेली अतिक्रमणे प्राथमिक स्वरूपात काढलेली आहेत. तसेच ही कारवाई इथून पुढे देखील चालू राहणार असून सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी सर्व नागरिकांना, व्यावसायिकांना आणि हातगाडीधारक, खोकेधारक यांना विनंती आहे की आपण आपली रस्त्यावर आलेली अतिक्रमणे काढून घ्यावेत आणि प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.